पुढच्या बातमीकडे. महायुतीच्या 2/3 बहुमतानं शेअर बाजारालाही नवी उभारी मिळाली. 2 दिवसात sensex जवळपास 3000 अंकांनी उसळलाय. गेल्या 5 वर्षातल्या अस्थिर राजकीय व्यवस्थेमुळे महाराष्ट्राच्या आर्थिक विकासाला मर्यादा आल्या. आता मात्र तशी परिस्थिती नाही. देशाचं औद्योगिक केंद्र असणाऱ्या महाराष्ट्राच्या आणि पर्यायानं देशाच्या आर्थिक विकासाला हातभार लागणार आहे आणि म्हणूनच बाजारानं महायुतीच्या विजयाचं जोरदार स्वागत केलं आहे.
महाराष्ट्राने महायुतीला दिलेल्या दमदार बहुमताचा परिणाम सकाळी शेअर बाजारातही बघायला मिळाला. तिमाही निकालांमध्ये अपेक्षित नफा न मिळाल्यानं गेल्या 3 आठवड्यांत बाजार सातत्यानं खाली घसरत होता. बुधवारी आलेल्या एक्झिट पोलनंतर शुक्रवारी दुपारीच बाजाराचा नूर पालटला होता. जवळपास महिन्याभराच्या पडझडीनंतर sensex शुक्रवारी एकाच दिवशी 2000 अंकांनी उसळला होता. आज त्याचा पुढचा टप्पा बाजारात बघायला मिळाला. शनिवारी महायुतीला निर्विवाद वर्चस्व. उत्तर प्रदेशात 9 पोटनिवडणुकांपैकी 8 ठिकाणी यश मिळाल्यानंतर sensex सुमारे 1200 अंकांनी उसळला. बाजाराने 2 सत्रात 3000 अंकांची झेप घेतली. दरम्यान मोतीलाल ओसवाल ब्रोकरेज फर्मनं महायुतीच्या निर्विवाद यशामुळे शेअर बाजारात आलेली मरगळ आता निघून जाईल असं भाकीत वर्तवलंय. गेल्या 5 वर्षात महाराष्ट्रात सततच्या नकारात्मक राजकीय घडामोडींमुळे पायाभूत सुविधांच्या विकासांच्या योजनांवर विपरीत परिणाम झाला. निकालानं मात्र ही नकारात्मकता निघून जाणार आहे. स्थिर सरकारमुळे पायाभूत सुविधांवरील खर्च वाढेल आणि एकूणच अर्थव्यवस्थेला त्याचा मोठा फायदा होईल असं मोतीलाल ओसवालचं म्हणणं आहे.
भारतासारख्या देशामध्ये महाराष्ट्र राज्य जे GDPमध्ये 15 ते 17% कॉन्ट्रीब्युशन करत असतं आणि त्यामुळे इथे एक स्थिर सरकार येणं, एक बहुमताने सरकार येणं म्हणजेच भविष्यातमध्ये इन्फ्रास्ट्रक्चर असेल, FMCG असेल, फार्मा असेल, ज्याचा केंद्रबिंदू हे महाराष्ट्र आहे आणि अशा ठिकाणी जेव्हा स्थिर सरकार येतं तेव्हा निर्णय क्षमता ही वेगाने होत असते आणि याचा कुठेतरी परिणाम शेअर बाजारमध्ये गुंतवणूक करणाऱ्या फॉरेन इन्व्हेस्टर्स असतील किंवा रिटेल इन्व्हेस्टर्स असतील यांना याच्यावर कॉन्फिडन्स निर्माण होतो आणि त्यामुळे आज जी आपल्याला तेजी बघायला मिळाली हा त्याचाच परिणाम बोलला जात आहे. गेल्या 5-10 दिवसामध्ये जो काही मार्केटचा कल नकारात्मक होता तिथे कुठेतरी एक आशा इथे निर्माण होताना दिसते.
महाराष्ट्राचं राजकारण आणि अर्थकारणासाठी गेली 5 वर्ष ही एखाद्या काळ्या स्वप्नासारखी होती. महाराष्ट्रात गेले 5 वर्षात 3 मुख्यमंत्री बदलले. उद्धव ठाकरे मुख्यमंत्री असताना त्यांनी बुलेट ट्रेन, मुंबई मेट्रो 3 अशा अनेक कामांना स्थगिती दिली. कोरोनाच्या काळात आर्थिक विकासाला मोठी खीळ बसली. त्यानंतर आलेल्या महायुतीच्या सरकारनं ही कामं सुरू केली, मात्र तोपर्यंत अर्थव्यवस्थेला मोठा फटका बसला होता.
यंदा मात्र जनतेनं महाराष्ट्रातली अस्थिरता संपवली आहे. विशेष म्हणजे यंदाची आकडेवारी अशी आहे की 2019 साली झाली तशी आघाडी होऊ शकणार नाही याची पूर्ण तजवीज झाली आहे. त्यामुळे अर्थजगतातून निकालाचं मनापासून स्वागत होत आहे.
आज आपण 7 लाख कोटीपेक्षा जास्त, म्हणजे जवळपास आता 8 लाख कोटीचं कर्ज आपल्या शिरावर आहे महाराष्ट्राच्या. अनेक गोष्टींच्या घोषणा झाल्या आहेत, पण त्या अंमलबजावणी करायला निधी कुठून येईल अशी चिंता आहे. आर्थिक स्थिती महाराष्ट्राची फारशी चांगली नाही. पण एक आहे, यावेळी जर मुख्यमंत्रीपद 5 वर्षासाठी असं ठरवून जर निश्चित झालं तर त्या मुख्यमंत्र्यांना आपले प्राधान्यक्रम ठरवता येतील. येत्या 5 वर्षामध्ये कुठल्या योजना हाती घ्यायच्यात, कसं प्राधान्य द्यायचं आहे, काय आपला कार्यक्रम असणार आहे. जर पूर्ण 5 वर्ष मिळाली तर ते मुख्यमंत्री राज्यापुढे एक व्हिजन ठेवू शकतील आणि लोकांना विश्वासात घेणं अधिक सोपं जाईल. राजकीय अस्थिरता आता नाही. अतिशय भव्य असं बहुमत या महायुतीला मिळालेलं आहे. त्यामुळे यांचा मुख्यमंत्री जर 5 वर्षासाठी झाला तर महाराष्ट्रा पुढच्या ज्या समस्या आहेत, जी कामं आहेत, पायाभूत सुविधांचे जे प्रकल्प आहेत, ते आखून त्यांची नीट अंमलबजावणी करणं सोपं जाणार आहे.
महाराष्ट्राची राजधानी मुंबई ही देशाची आर्थिक राजधानी आहे. आपलं राज्य देशाचं औद्योगिक केंद्र आहे. देशाला करांच्या माध्यमातून मिळणाऱ्या एकूण उत्पन्नापैकी तब्बल 18% कर महाराष्ट्रातून गोळा होतो. त्यामुळे देशाला आर्थिक प्रगती करायची असेल तर महाराष्ट्राची प्रगती अत्यंत महत्त्वाची आहे आणि प्रगतीसाठी राजकीय स्थैर्य आणि निर्णय घेण्याची क्षमता आवश्यक आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं महायुतीच्या झोळीत दिलेलं 2/3 बहुमत हे राज्यातल्या आर्थिक विकासाच्या दृष्टीनं अत्यंत महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, NDTV Marathi, Mumbai.